आंध्र प्रदेशातल्या तिरुपती येथे जगातील सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय मंदिर अधिवेशन आणि प्रदर्शन भरवण्यात आलंय. या अधिवेशनाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थिती लावली आहे.
जगभरातील मंदिर परिसंस्थांना एकमेकांसोबत जोडण्यासाठी, त्यांना बळकट आणि त्यांचे आधुनिकीकरण करण्यासाठी तसेच गतिमान व्यासपीठ प्रदान करण्यासाठी तिरुपतीमध्ये जगातील सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय मंदिर अधिवेशन आणि प्रदर्शन भरवण्यात आलंय. टेम्पल कनेक्ट आणि अंत्योदय प्रतिष्ठानच्या वतीने चर्चगेट येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेचे संस्थापक गिरीश कुलकर्णी यांनी आंतरराष्ट्रीय मंदिर अधिवेशनाचे अध्यक्ष प्रसाद लाड यांनी हा पुढाकार घेतलाय. आंतरराष्ट्रीय मंदिर अधिवेशन प्रदर्शन सतरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान तिरुपती येथील आशा कन्व्हेन्शन येथे आयोजित करण्यात आलं आहे. यामध्ये अठ्ठावन्न देशांमधील सुमारे दहा हजार एक्क्याऐंशी भक्ती संस्थांचा सहभाग आहे आणि प्रदर्शनामध्ये एकशे अकरापेक्षा अधिक वक्ते, पंधरा कार्यशाळा, ज्ञानसत्रे आणि साठहून अधिक दुकाने असतील. या अंतर्गत निधी व्यवस्थापन, गर्दी नियंत्रणापासून ते शाश्वतता आणि सुरक्षा शिष्टाचार, ए I digital साधने आणि फिनटेक तंत्रज्ञानाद्वारे मंदिर व्यवस्थापनाचे आधुनिकीकरण करण्यासाठी विशेष भर दिला जाणार आहे. लंगर आणि अन्न वितरण प्रणाली, कचरा व्यवस्थापन आणि पुनर्वापर, शाश्वत ऊर्जा पद्धती आणि कायदेशीर अनुपालन यांसारख्या विषयांवर प्रमुख लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी देवेंद्र फडणवीस हे पोहोचले आहेत.
अतिशय चांगलं Temple Convention होत आहे.
सायलेन्स.
त्याला आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय चंद्राबाबू नायडूजी पण येणार आहेत. मी स्वतः देखील आलेलो आहे. गोव्याचे मुख्यमंत्री देखील येणार आहेत.
सायलेन्स.
या टेम्पल कन्व्हेन्शनच्या माध्यमातून देशभरातली जी आपली मंदिरं आहेत त्याचं व्यवस्थापन योग्य प्रकारे व्हावं, त्याच्या परंपरा योग्य प्रकारे चालाव्यात आणि मंदिरं ही ज्ञानाची केंद्र व्हावीत अशा प्रकारचा प्रयत्न आहे.
सायलेन्स यार.
आमचे प्रसाद लाड यांनी याच्यामध्ये खूप पुढाकार घेतलाय, म्हणून त्यांचे मी अभिनंदन करतो. आणि त्याच निमित्ताने आज भगवान बालाजींचं दर्शन घेण्याची संधी मिळाली. आपल्याला माहिती आहे की भगवान बालाजी जे आहेत ते सर्वांच्या मनोकामना पूर्ण करतात, सर्वांना भरभरून आशीर्वाद देतात. त्यामुळे पहिल्यांदा तर त्यांनी जो आशीर्वाद निवडणुकीत दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानलेले आहेत आणि पुढे आपलं राज्य योग्य प्रकारे चालावं या दृष्टीने त्यांनी शक्ती द्यावी असे आशीर्वाद मागितलेले आहेत.